नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. तर चला आता का नाही मार्गशीर्ष महिना संपलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात का नाही लक्ष्मी व्रताचं व्रत असल्यामुळं का नाही आपल्याला काही वशाट बनवता आलं नाही. तर आता आज आपण खूप दिवसांनी का नाही एक पदार्थ बनवणार आहे, अगदी चटपटीत आणि झणझणीत असं लागणार का नाही चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी म्हटलं की कसं अगदी सगळ्याच्या तोंडाला बघा कसं पाणी सुटतं. आता आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही चिकन बिर्याणी बनवणार आहे, तर त्याची रेसिपी पाहून घेऊया. तर अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, अर्धा किलो बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे मी. तर आबा इकडं बघा आता दोन टोमॅटो चिरून घेतलेले, इथं कोथिंबीर चिरून घेतलेले, पुदिना घेतलेला आहे, एक लिंबू चिरून घेतलेले आणि एक आपलं आलं टेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, लसूण घेतलेला आहे, हळद, जिरं, घरचा धना पावडर, पांढरं तीळ, घरचा का कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, बिगडी मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, केशर कलर पाणी, आपल्याला कांदा सुद्धा लागणार आहे आणि तळलेला कांदा सुद्धा घेतलेला आहे मी. आणि इकडं आपण खडा मसाला सुद्धा घेतलेला आहे, दोन चार तमालपत्र घेतलेली इथं, परत ही मिरं घेतलेले, लवंगा, चक्रफूल, आपला मसाला वेलदोडा आणि इकडं आपण का नाही दालचिनी घेतलेले आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात आपण अगोदर आहे ना आपण चूल पेटवून का नाही जे आपला कांदा आणि खोबरं हे तळून घेऊया. चला तर आपली चूल चांगली पेटलेली, आता कढई तापाय ठेवलेली. आता आपल्याला का नाही हा का वाटण वाटण्यासाठी का नाही कांदा, पांढरे तीळ आणि खोबरं, खोबरं हे तिन्ही आपले पदार्थ भाजून घ्यायचे. तर कसं आहे ना आता लय ताईंची वहिनी दादांनी कमेंट पाठवली होती की ताई चिकन बिर्याणी टाका, चिकन बिर्याणी टाका, पण मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळं का नाही आपण टाकली नव्हती. तर आज रविवारची सुट्टी पण आहे नेमकी आणि आज रविवारची व्हायचं चिकन बिर्याणी खायला मजा पण वाटते, म्हणून आज का नाही आपण चिकन बिर्याणी करणार आहे. कढई चांगली तापलेली आपली. आता आपण अगोदर ना हे पांढरे तीळ भाजून घ्यायचे. तर आता हे आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ बघा असे तडतड वाजले की म्हणायचं भाजलं. आता आपले तीळ भाजलेले इथं मी वाटीत काढून घेते. आता आपला कांदा सुद्धा भाजून झालेला आहे. आता कांदा पण मी खाली काढून घेते. वाटण वाटायला आपल्याला कांदा पाहिजे. आता त्याच कढईमध्ये आपण ना घेतलेलं खोबरं टाकूया. खोबरं भाजायचे आपल्याला. आता आपला मसाला भाजून झालेला आहे. तर आपण एका ना अगोदर हे तांदूळ आहेत ना आपण स्वच्छ धुवून आपल्याला शिजत घालायचे.
आता हे स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत आपण. आता आपण हे तांदूळ शिजत घालायच्यात. तांदूळ आपल्याला भात आहे ना पूर्ण शिजवायचा नाही, एक दहा ते वीस टक्के तांदूळ ना आपल्याला कच्चा ठेवायचा आहे. दोन पळ्या तेल ओतलेलं आहे मी. आता हे आपला खडा मसाला आहे ना, हा खडा मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. हे लवंगा घेतलेले आहेत, ह्यातल्या निम्म्या लवंगा आपल्याला परत ना ना बिर्याणी करताना लागणार आहे, त्यामुळे आपण निम्मे निम्मे सगळा खडा मसाला वापरायचा आहे. तमालपत्र, मसाला वेलदोडा, चक्रफूल, दालचिनी आणि मिरं हे आपण सगळं निम्म असं वापरणार आहे. आता हे आपल्याला सगळा तांदूळ हलवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ना ह्याच्यात मीठ सुद्धा टाकायचंय, एवढं मीठ टाकते. परत आपल्याला बिर्याणी बनवताना मीठ लागणार आहे. भात आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही. आता ह्याच्यामध्ये हे पाणी ओतते. एक ते दीड तांदूळ मी भात शिजवण्यापुरतं पाणी ओतते. आता हे आपल्या ह्याच्याकडे दीड तांब्या पाणी ओतलेलं आहे. आता हे शिजण्यासाठी का नाही आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय. म्हणजे आता भात शिजस तोपर्यंत ना आपण हे पांढरं तीळ, खोबरं, हा सगळा मसाला आपण बारीक करून घ्यायचा आहे आणि कांदा, हा सगळा मसाला आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर आहे ना मी हे पांढरं तीळ ही वाटाय वाटून घेते. हा का पांढरे तीळ असं बारीक करून घेतलेले इथं. आता हे कांदा, खोबरं आणि हे जे आपला घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे ना, मी हे तीन चमचे घेतलेले आहे. हे कांदा लसूण मसाला त्यातले मी दोन अडीच चमचेच घेणार आहे. आणि एवढं ना सगळं मिक्स करून वाटण वाटून घ्यायचंय आपल्याला. आता आपला मसाला वाटून झालेला आहे. आता ही मसाला आहे ना आपण एका वाटीत काढायचं, एका डिशमध्ये काढूया आपण. मसाला डिशमध्ये काढलेला आहे. आणि आता ही पाटा वरोट्याचं पाणी सुद्धा आपण धुवून घेणार आहे, कारण परत आपण बिर्याणीत ओतणार आहे ते. चला आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण भात शिजलाय का बघूया. भाताला तर बघा चांगली उकळी फुटलेली, मस्त असा वास सुद्धा सुटलेला आहे. आपल्याला पूर्ण तांदूळ शिजवायचाच नव्हता. बघूया आपण. आता आपला सगळा तांदूळ शिजलेला नाही, अगदी दहा वीस टक्के तसंच राहिलेला आहे. आता आपण आहे ना ही तांदूळ खाली घेऊन चाळणीत ह्यातलं ना पाणी नितळून पूर्ण काढायचे आपल्याला आणि झाकून ठेवायचं. पूर्ण आता आपल्या ह्या तांदळातलं पाणी आपण नितळायसाठी चाळणीत तांदूळ ओतलेला आहे आपण. आणि आता ह्याच पातेल्यामध्ये आपल्याला आहे ना चिकन वापलाय टाकायचंय. तर आता हे मी झाकून ठेवते. आता आपण चिकन वापलाय टाकायचंय, त्यासाठी मी आता हे तेल घालते. आता आपण ह्यातले का नाही थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकायची ह्याच्यामध्ये, थोडी थोडी हळद टाकायची आपल्याला. एक चमचा हळद टाकते मी. चिकन आपलं स्वच्छ धुवून घेतलेलं होतं मी. आता आपण चिकन टाकायचंय. मस्त असं आपण हे चिकन टाकणार आहे. ह्याच्यात मीठ टाकायचे आपल्याला चिकन वापरताना आणि चांगलं आपल्याला हलवून घ्यायचे. आता का नाही आपलं चांगलं असं चिकन परतून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. पाणी गरम करायसाठी आपल्याला ठेवायचंय. झाकण ठेवलं म्हणजे पाण्याला वाफ सुटते आणि आतल्या आत चिकन चांगलं शिजलं जातं. आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा पाणी ओतते तांब्या. पाणी बघूया आपण चिकनला सुटलंय का. आता बघू शकता तुम्ही मस्त असं पाणी चिकनला सुटलेलं आहे. आता ह्यातलं ना आपण पाणी ओतायचंय.
चांगलं हलवून घेऊया. परत झाकण ठेवूया, म्हणजे दहा मिनिटात ना आपलं चिकन शिजलं जाईल. चला आता दहा मिनिटं झालेली आहेत, आपण चिकन शिजलंय का पाहूया. बघू शकता तुम्ही, मस्त अशी उकळी फुटलेली, चिकन बी असं छान दिसतंय, मस्त असं आळणी पाण्याचं बघा तुम्ही बघू शकता. आता आपण शिजलंय का बघूया. हा बघा चिकन पूर्ण असं शिजलेलं आहे. आता आपण चिकन आहे ना खाली घ्यायचंय, चिकन खाली घेऊया. तर आपण ना चिकनचं पीस साईडला काढून घेतलेलं आहे इथं. आता आपण ना मस्त अशी फोडणी द्यायची. आता मी तेल ओतते, दोन पळी तेल ओतलेले. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे सगळा हा खडा मसाला. नंतर टाकणार आहे एक जिरं चमचा, एक जिरं. नंतर आपण घरच्या धन्याची पावडर केलेली ती एक चमचा टाकणार आहे. आणि हे नंतर आपल्याला टाकायचंय टोमॅटो, हलवायचे आपल्याला हे मस्त असं. आता हे कांदा आपण जे वाटण वाटलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला पूर्ण. बेगडीची मसाला घेतलेला तो आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. मस्त अशी त्यांनी ते लालसर रंग येतो.
आता आपल्याला मसाला आहे ना चांगला असा परतून घ्यायचा आहे. आता आपण भात शिज-, शिजताना सुद्धा मीठ टाकलं होतं आणि चिकन वापरताना बी पण मीठ टाकलं होतं, तरी आपण थोडंसं ह्या मसाल्यामध्ये मीठ टाकायचं, कारण मसाला शिजताना बी आणि परतताना पण, अ, मीठ टाकल्यानंतर चांगली चव देते. तर आपण मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता मसाला आपला शिजलेला आहे मस्त असा, कशी तरी पण सुटली, तेल सुटलंय बघा, मस्त असं सुटलेलं आहे. आता आपण ह्यातला ना मसाला डिश मध्ये काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आता मी ह्यातला अर्धा मसाला काढलेला आहे. आता ह्यातला ना आपण निम्मच पीस आहे ना ह्याच्यामध्ये टाकायचं. तर मस्त असं हे हलवून घ्यायचे आपल्याला. आता ह्याच्यातले ना आपल्याला अर्धे तांदूळ टाकायचे तर ह्याच्यामध्ये, बघू शकता. आता हे पूर्ण असं आपल्याला हलवून घ्यायचं. आता अजून थोडे टाकते म्हणजे एकसारखं होईल. आता आपल्याला ह्याच्यावरती का नाही कोथिंबीरीचा थर द्यायचा आहे. पुदिना बारीक करून घेतलेला आपण त्याचा थर देणार आहे. आणि आपण हा कांदा तळून घेतला होता ना आपण त्याचा थर देणार आहे. आता परत ह्याच्यावरून आपण आहे ना आता परत ह्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकणार आहे. बघू शकता तुम्ही. आता पूर्ण मसाला आहे ना आपला, हा मसाला आपण ह्याच्यावरती टाकायचा आहे.
हे तांदूळ आहे ना आपण पूर्ण ह्याच्यावरती असं टाकणार आहे सगळं. आता मस्त असं ना आपण हे हलवून घेणार आहे. आता परत आपण ह्याच्यावरून ना कोथिंबीरीचा थर देणार आहे. पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा. आणि आपण कलर केशर पाणी केलं होतं का नाही ते आपण आहे ना असं निम्म्याच भागात टाकणार, असं अर्ध्या भागातच आपण वतणार आहे. आता आपण आहे ना दहा मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. म्हणजे राहिलेला जो वीस टक्के भात आहे ना तो वाफेवरती शिजला जातो, म्हणून आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. चला तर दहा मिनिटं झालेली आहेत आपली. आता झाकण काढून बघूया. बघा मस्त असा सुटसुटीत भात झालेला आहे. आपली बिर्याणी तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ना खाली घेऊया. आपली बिर्याणी सगळीकडून आता मी पूर्ण असे हलवून घेते. चला आपली बिर्याणी बघा झालेली. हा का बघू शकता, जी वीस टक्के तांदूळ राहिला होता तो पण शिजलेला आहे वाफेवरती. मस्त असे आपण साध्या व सोप्या पद्धतीने चिकन बिर्याणी बनवलेली. तर मी आता ताटामध्ये काढून घेते. ह्याच्यासोबत आहे ना आपण घेतलेला मगाशी लिंबू. आता आमचा दादा टेस्ट करून दाखवल. आता आमच्या दादाला ताट बनवून दिलेलं आहे. तर दादा आमचं ना बिर्याणीची टेस्ट करून दाखवत आहे. लिंबू पण दिलेले आहे. वास तर लय बघा भारी सुटलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटते. आता खाल्ल्यानंतर समजेल.
खतरनाक झाली की ग, चव बी एक नंबर झाली या.
पाणी देते.
मंडळी, खतरनाकच बिर्याणी झाली या, चांगली झाली. तू पण खा की ग.
हो, घेते की. तर मग कसं काय मंडळी, आमची एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली बिर्याणी आवडली का तुम्हाला? आवडलीच असणार हो, नक्कीच आवडली असणार. आमची जर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, परत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.